नमस्कार, माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मी पुन्हा एकदा स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये खास तुमच्यासाठी सोपे आणि अगदी सहज लक्षात राहतील असे मकर संक्रांतीसाठी उखाणे घेऊन आले आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. सासूबाई माझ्या प्रेमळ नंदुबाई हौशी, सासूबाई माझ्या प्रेमळ नंदुबाई हौशी, रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. नीलमणी आकाशात चंद्राची प्रभा, नीलमणी आकाशात चंद्राची प्रभा, रावांच्या नावामुळे कुंकवाची शोभा. तुमच्या आग्रहाकरिता नाव घेते आशीर्वाद द्यावा, तुमच्या आग्रहाकरिता नाव घेते आशीर्वाद द्यावा, रावांचा सहवास आयुष्यभर लाभावा. गुलाबापेक्षा मोहक दिसते गुलाबाची कळी, गुलाबापेक्षा मोहक दिसते गुलाबाची कळी, रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी. गळ्यात मंगळसूत्र मंगळसूत्र डोरलं, गळ्यात मंगळसूत्र मंगळसूत्र डोरलं, रावांचं नाव माझ्या मनात कोरलं. पैठणीवर शोभून दिसते मोराची जोडी, पैठणीवर शोभून दिसते मोराची जोडी, रावांचं नाव घेते आली संसाराला गोडी. हिरव्या हिरव्या कुरणात चरत होते हरण, हिरव्या हिरव्या कुरणात चरत होते हरण, रावांचं नाव घेते हळदी कुंकवाचे कारण. हळदी कुंकवाचे निमंत्रण आले काल, हळदी कुंकवाचे निमंत्रण आले काल, रावांचं नाव घेऊन कुंकू लावते लाल. मावळता सूर्य चंद्र उगवला आकाशी, मावळला सूर्य चंद्र उगवला आकाशी, रावांचं नाव घेते मकर संक्रांतीच्या दिवशी. ताजमहाल बांधायला कारागीर होते कुशल, ताजमहाल बांधायला कारागीर होते कुशल, रावांचं नाव घेते मकर संक्रांती स्पेशल. तिळगुळाच्या देवाणघेवाणीने नात्यात वाढते गोडी, तिळगुळाच्या देवाणघेवाणीने नात्यात वाढते गोडी, रावांची आणि माझी अखंड राहो जोडी. तिळगुळ घेण्यासाठी सर्वजण झाले गोळा, तिळगुळ घेण्यासाठी सर्वजण झाले गोळा, रावांचं प्रेम लाख रुपये तोळा. पैशांच्या श्रीमंतीपेक्षा मनाने असावी श्रीमंती, पैशाच्या श्रीमंतीपेक्षा मनाने असावी श्रीमंती, रावांचं नाव घेते आज आहे मकर संक्रांती. तिळाचा हलवा चांदीच्या वाटीत, तिळाचा हलवा चांदीच्या वाटीत, रावांचं प्रेम हेच माझ्या सुखाचं गुपित. आठवड्याचे दिवस असतात सात, आठवड्याचे दिवस असतात सात, रावांचं नाव घेते मकर संक्रांत आहे आज.
हळव्याचे दागिने काळ्या कपड्यांवर दिसतात उठून, हळव्याचे दागिने काळ्या कपड्यांवर दिसतात उठून, सगळेजण विचारतात टिंबटिंबराव एवढे हँडसम भेटले कुठून. रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो थोडं हास, रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो थोडी हास, रावांचं नाव घेते हळदी कुंकवासाठी खास. मंगल क्षण आला घरी, मंगल क्षण आला घरी, दारी बांधली तोरण, रावांचं नाव घेते हळदी कुंकवाचे कारण. महालक्ष्मीच्या गळ्यात शोभते वजरटीक आणि ठुशी, महालक्ष्मीच्या गळ्यात शोभते वजरटीक आणि ठुशी, रावांचं नाव घेते संक्रांतीच्या दिवशी. मकर संक्रांतीला पतंग उडवतात आकाशात, मकर संक्रांतीला पतंग उडवतात आकाशात, रावांमुळे सुख आले माझ्या जीवनात. मकर संक्रांतीचा सण आहे किती छान, मकर संक्रांतीचा सण आहे किती छान, रावांची पत्नी असल्याचा मला आहे अभिमान. आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून जेव्हा मी माझे नवीन व्हिडिओ अपलोड करेल ते तुमच्यापर्यंत पोहोचतील.